जनतेच्या हितासाठी नेहमी तत्पर जनसेवा न्यूज. सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट फक्त जनसेवा न्यूजवर. हरंबा सावली मार्गात रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रकने दुचाकीस धडक दिल्याने दुचाकीवर मागच्या बाजूस बसलेली महिला गंभीर होऊन एक पाय गमावल्याची घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली असून महिलेवर नागपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. डोनाळा येथील रहिवासी असलेली महिला उर्मिला विठ्ठल नागापुरे ही साखरी येथील आपल्या मुलीला भेटून दुचाकीवर मागील सीटवर बसून सावलीला निघाली असता साखरी येथून रेती घाटातून रेतीने भरलेला ट्रक MH 32 AK 6032 देवटोकजवळ दुचाकीच्या मागून आला. मात्र रस्ता खराब असल्याने दुचाकी जोरदार धडक दिली. त्यात महिला ट्रॅकच्या चाकाखाली गेली. त्यात महिलेचा एक पाय गमवावे लागले असून दुखापत झाली आहे. ग्रामीण रुग्णालय सावली येथे दाखल केले असता तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी चंद्रपूर येथील हलविण्यास सांगितले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नागपूर येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. अपघातामुळे या मार्गावर कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी सावलीचे पोलीस निरीक्षक प्रदीप पुल्लूरवार यांनी आपल्या ताफ्यासह उपस्थित राहून ट्रक ठाण्यात जमा करून घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट, जनसेवा न्यूज, उमेश गोलेपल्लीवार, सावली, चंद्रपूर.